सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीसाठी श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डाच्या सर्व व्यापारी संघटनेच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ थाटात करण्यात आला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती पंचवार्षिक निवडणुकीसाठी श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील सर्व व्यापारी संघटनेचे अधिकृत उमेदवार मुश्ताक अहमद सरदार साब चौधरी आणि वैभव चंद्रशेखर बरबडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ गुड्डापूर धानम्मादेवी ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांच्या हस्ते मार्केट यार्डातील अष्टभुजा देवी मंदिर इथं करण्यात आला. प्रारंभी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत अष्टभुजा देवीचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी गुड्डापूर धानम्मादेवी ट्रस्टीचे अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ म्हणाले की, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकूण 9 संघटना असून ही संघटना एकदम मजबूत आहे. संघानं ज्यांना उमेदवारी दिली तेच आजपर्यंत निवडून आलेले आहेत. कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही विचाराचा, जातीपातीचा पगडा नसताना आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीत संघटनेचा उमेदवार निवडून आलेला आहे. व्यापारी संघटना मजबूत करण्यासाठी यंदाही निवडणुकीत आपल्याला संघटनेच्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी व्यापारी संघटनेचे उमेदवार मुश्ताक अहमद चौधरी म्हणाले की, मला आणि वैभव बरबडे यांना संघटनेकडून उमेदवारी मिळालेली असून जो विश्वास मला संघानं दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून व्यापाऱ्यांवर येणाऱ्या अडचणींवर मात करून त्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. कसल्याही भूलथापांना बळी न पडता संघटनेच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी प्रत्येक दुकानात जाऊन प्रचार करण्यात आला. या प्रसंगी ढोलीबाजा आणि फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. दरम्यान यावेळी निवडणूक प्रमुख प्रभाकर विभूते, भुसार आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष सुरेश चिक्कळ्ळी, राणी लक्ष्मीबाई आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष रियाज बागवान, अय्यूब कल्याणी, हंगामी अध्यक्ष कस्तुरबा आडत व्यापारी संघ रेवणसिद्ध आवजे यांची देखील भाषणं झाली. याप्रसंगी श्रीशैल अंबारे, प्रवीण भुतडा, प्रवीण ओसवाल, मल्लीनाथ कटाप, केदारनाथ उंबरजे, महालिंगप्पा परमशेट्टी, महेश बिराजदार, एजाज बागवान, गुरुशांत ढंगे, गजानन होनराव, सिद्धू होसमठ, सिद्धाराम तंबाके, नेताजी पांढरे, ज्ञानेश्वर मुसळे, संभाजी भोसले, श्रीधर काळे, सिद्धरामप्पा नरवणे, मतीन बागवान, रईस बागवान, जुबेर बागवान, आशिष दुलंगे, अजय पाटील, पशुपती माशाळ, तुकाराम काळे, मुनाफ चौधरी, महेश सिंदगी, मारुती बिराजदार यांच्यासह मार्केट यार्डातील अडते आणि व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या प्रचाराच्या शुभारंभासाठी जे आपले उमेदवार आहेत मुश्ताक चौधरी आणि वैभव बरबडे यांच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित असलेल्या व्यासपीठावर आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सिद्धेश्वरस्वामी हिरेमठ, भुसार संघाचे अध्यक्ष सुरेश चिक्कळी आणि आता नूतनच ज्यांची निवड झाली अध्यक्ष म्हणून माझे परममित्र रेवणशी गावचे आणि मसाला संघटनेचे अध्यक्ष प्रवीणजी ओसवाल आणि सर्व लक्ष्मी मंडळीचे अध्यक्ष भैयाचे बागवान.